नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पुणे हे विद्येचं माहेर, संपूर्ण देशात नव्हे तर जगात सुसंस्कृत शहर म्हणून त्याची ओळख. पण याच पुण्यात आता हे काय घडत आहे असंच म्हणावं लागत आहे. कारण 9 डिसेंबर रोजी हडपसर परिसरात राहणारे पुणे शहर भाजपचे माजी अध्यक्ष, माजी विधानसभा सदस्य आणि विद्यमान विधान परिषद सदस्य असलेल्या योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं पहाटे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. त्या हत्येचा या संदर्भात सतीश वाघ यांचे चिरंजीव यांनी हडपसर पोलीस स्टेशनमध्ये अपहरण माझी तक्रार दाखल केली होती. तक्रार दाखल झाल्यानंतर अवघ्या 2 तासातच यवत ते उरळी कंचन हा जो मधला मार्ग आहे त्या मार्गावरील शिंदवणे घाटात सतीश वाघ यांचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह टाकून देण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सुरू असताना यातून सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनी या हत्येचा कट रचला हे स्पष्ट झाले. यासाठी <clears throat> त्यांनी त्यांच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान असणारा तथाकथित प्रियकर अक्षय जावळकर याच्यावर मी माझे आणि तुझे संबंध माझे पती सतीश वाघ यांना सांगेल आणि त्यामुळं तुझं काय पुढं होईल याला मी जबाबदार असणार नाही असा दबाव टाकत त्याला सतीश वाघ यांचं अपहरण करून जबर मारहाण करण्याचं त्यांच्या अगोदरच्या प्लॅनप्रमाणे होतं. परंतु घडलं वेगळंच. जावळकर यांनी त्याचे जे इतर 4 सहकारी होते ते म्हणजे मूळचा धाराशिव येथील राहणारा आतिश जाधव, नवनाथ गुरसाळे, पवन शर्मा, विकास शिंदे यांनी सतीश वाघवर तब्बल 72 वार केले आणि त्या 72 पैकी असंख्य वार हे सतीश वाघांच्या गळ्यावर होते, त्यातच त्यांचा अंत झाला. आणि हे <clears throat> पोलिसांनी तातडीने चक्र फिरविली आणि प्रथम 3 आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्या 3 आरोपींच्या त्यांनी दिलेल्या माहितीवरून मग अक्षय जावळकर, गुरसाळे अतिश जाधव याला तर धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरातून गेल्या सोमवारी अटक करण्यात आली. हे असं का घडलं तर याला जे मोहिनी वाघ यांना अटक केल्यानंतर त्यांनी पोलिसांना जो जबाब दिला आहे त्यातून असं दिसून येतं, एकतर सतीश वाघ हे त्या मोहिनी वाघ यांचा मानसिक छळ करत होते आणि मोहिनी वाघ यांना सतीश वाघांचं एकंदरीत जो कारभार आहे तो कारभार सर्व आपल्या हाती हवा होता. त्याचबरोबर <clears throat> Satish वाघांचे पण एका महिलेबरोबर अनैतिक संबंध होते असंही त्यांनी जबाबात सांगितलं आहे. तसे ही कुटुंबातली गुंतागुंत पण तिनं इतर 4-5 जणांना पण यात गुरफटला आहे आणि <clears throat> पोलिसांनी आता जवळपास या गुन्ह्यातील सर्व आरोपींना ताब्यात घेतलं असून आतिश जाधव याच्या धाराशिव शहरातील घरातून रक्तानं माखलेले कपडे पण जप्त केल्याची माहिती या गुन्ह्याचे तपास करत असलेले तपासी अधिकारी सुदर्शन गायकवाड यांनी दिली आहे. असो, हे प्रकरण घडतं न घडतं तोच पुण्यात आणखी अशीच दोन प्रकरणं पुढं सामोरे आली. एक म्हणजे <clears throat> खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका <clears throat> नामवंत अशा शाळेतील 27 वर्षीय शिक्षिका महिलेनं आपलाच विद्यार्थी असलेल्या 10वी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याबरोबर अनैतिक <clears throat> प्रेमसंबंध जुळवून त्याच्याकडून म्हणजे त्या मुलाचं त्यांनी तसं लैंगिक <clears throat> शोषण केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. हे प्रकरण उघडकीस येण्यास त्या शाळेतील एक शिक्षक <clears throat> कारणीभूत ठरले. बराच वेळ झाला तरी क्लासरूमचा दरवाजा का बंद आहे असा संशय आल्यामुळे त्यांनी दरवाजा उघडून पाहिला असता त्या क्लासरूममध्ये ती शिक्षिका आणि हा विद्यार्थी अगदी नको त्या अवस्थेत त्यांना दिसले. त्यानंतर त्यांनी प्राचार्यांना ही माहिती दिली. प्राचार्यांनी CCTV footage वगैरे तपासल्यानंतर आपल्या शिक्षण संस्थेच्या संबंधित अशी चर्चा करून थेट खडक पोलीस स्टेशन गाठलं आणि खडक पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी त्या शिक्षिकेच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे आणि ह्या गुरुबहिणीला पोलिसांनी अटक पण केली आहे. असाच एक घटना कर्वेनगर येथील पण अशा नामवंत शाळेत घडली आहे. त्या नामवंत शाळेतील <clears throat> डान्स शिक्षिका हिने 11 आणि 13 वर्षाच्या विद्यार्थ्यांबरोबर असाच प्रकार घडला. एकंदरीत पाहता सुसंस्कृत शहर पुणे शहरात हे असं का घडतंय त्याला कारण पण वाढती लोकसंख्या, प्रत्येकांचं वाढलेल्या अपेक्षा हेच कारण असू शकतं असं दिसतंय. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आज CIDनं अगदी आपल्या तपासाला वेग दिला आहे. आमदार सुरेश धस यांच्या शब्दात सांगायचं तर जवळपास 200 ते 250 किलोमीटर प्रति वेगानं वाहन चालतं, तर त्याप्रमाणे त्या तपासाला वेग आलाय की काय असं ते म्हणतात. या प्रकरणात ज्यांच्यावर हा कट रचल्याचा आक्षेप आहे हे वाल्मिक कराड आज पोलिसात हजर होतील असं सांगितलं जात आहे. परंतु आता 6:45 वाजत आल्या, अद्यापपर्यंत वाल्मिक कराड पोलिसांना शरण आलेले नाही. CIDचे SP Patil हे बीडमध्ये तळ ठोकून आहे. आजही अनेकांच्या चौकशा त्यांनी केल्या. त्यात एक जी ज्या महिलेकडं बऱ्याच दिवसापासून उंगली निर्देश होत आहे ती धाराशिव जिल्ह्यातील महिला, हिचीही कसून तपासणी चौकशी केली आणि अद्यापही तिला त्यांनी म्हणजे CIDनं आपल्या सोबतच ठेवलेलं आहे. कदाचित या महिलेला आज अटक पण CID अटक पण करण्याची शक्यता नाकारता येत नाही असं जाणकारांचं मत आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आज CIDच्या तपास अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि तपासाची काय हे चालू आहे याची माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर बाहेर येऊन त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि CID तपास करत आहे तो त्यांनी मला जे सांगितलं त्याप्रमाणे तो योग्य मार्गानं आहे की नाही हे मला सांगता येणार नाही. मात्र <clears throat> यात लवकरच सर्व आरोपी ताब्यात घेऊन हा घेतील असं त्यांनी विश्वास व्यक्त केलाय. असो, आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.